नमस्कार मित्रांनो, नुकतेच दहावी बारावीचे निकाल लागले आहेत, रिझल्ट लागलेले आहेत आणि घरोघर आनंदाचं वातावरण आहे. काही घरामध्ये मात्र खूप उदास असं वातावरण मला जाणवतं, कारण कितीही मार्क मिळाले तरी पालक हे उदास का होतात काही कळत नाही. पस्तीस टक्क्याला पासिंग आहे आणि आता तर पन्नास साठ टक्के हे तर किरकोळ मार्क झाले. मुलं मार्क मिळवत आहेत नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, काही तर शंभर टक्के सुद्धा. आणि मग मला प्रश्न पडतो की एवढे जर या ठिकाणी मार्क पडतायत, म्हणजे मार्कांची टक्केवारी एवढी वाढलेली आहे, तसंच गंमत म्हणून एक विचार माझ्या मनात आला की सोन्याचे भाव वाढले, तुरीची डाळीचे भाव वाढले, पासिंग मात्र पस्तीस टक्केच का बरं ठेवलं? ज्याला जर आता तुम्हाला नव्वद शंभर टक्के मार्क मिळतात तर मला वाटतं पासिंगसुद्धा पन्नास टक्के करावं बोर्डाने. म्हणजे ज्याला पन्नास टक्के मिळतील तो पास. किती दिवस तुम्ही पस्तीस टक्के पस्तीस टक्के करणार? आणि पस्तीस टक्के आणले तरी कोणी बा? याचा मी बराच शोध घेतला पण काही त्याचं उत्तर मिळालं नाही. म्हणजे पस्तीस टक्के म्हणजे बघा ना, पासष्ट टक्के अज्ञान आणि पस्तीस टक्के ज्ञान म्हणजे तो पास आहे की नाही? गंमत असो. तर जरा आता मी मूळ मुद्द्यावर येतो. मित्रांनो, एवढे सगळे मार्क मिळून सुद्धा, भरपूर मार्क मिळून सुद्धा मला एक चित्र दिसतं, ते म्हणजे घराघरामध्ये पालक या मुलांवर एक फार मोठं ओझं लादलेलं असतं पालकांनी, आणि हे पालक या मुलांकडनं खूप मोठ्या अपेक्षा करतात. प्रत्येकाला वाटतं की आपला मुलगा पहिल्या शंभरामध्ये यावा, पहिल्या पन्नासामध्ये यावा आणि मग त्यांचा आनंद खूप वाढणार असतो. पण तसं काही नसतं. सत्तर ऐंशी मार्कसुद्धा खूप चांगले आहेत, कारण ते त्यांनी त्याच्या कष्टाने मिळवलेले आहेत आणि म्हणून त्याचा आनंद पालकांनी साजरा करावा, संपन्न करावा. प्रत्येकाला उत्तम मार्क मिळणं हे अनेक गोष्टींवर अवलंबून असतं. घरामध्ये सख्खे मुलं जरी असले, बहीण भाऊ इतर मुलं, तरी सगळे सारख्याच बुद्धिमत्तेचे नसतात, पाची बोटं सारखी नसतात. त्याप्रमाणे प्रत्येकाची गुणवत्ता ही वेगवेगळी असते हे लक्षातच घेत नाही. आणि म्हणून कोणीही कोणाशी आपण तुलना करू नये. तुलना केली की नैराश्य येतं. पाची बोटं सारखी नसतात, त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण प्रत्येकाला स्वतंत्रपणे मोजलं पाहिजे. बरं, मार्क मिळणं, गुण मिळणं, पर्सेंटेज मिळणं या गोष्टी अनेक बाबी, अनेक गोष्टींवरती या गोष्टी अवलंबून असतात.
म्हणजे याच्यावरती जर आपण नीट विचार केला तर त्याची तब्येत म्हणा, परीक्षेवेळचं वातावरण म्हणा, घरातलं वातावरण म्हणा, आर्थिक परिस्थिती म्हणा, इतर येणाऱ्या अडचणी आहेत, त्याला मिळणारं शिक्षकांचं शाळेचं मार्गदर्शन आहे, अशा अनेक गोष्टी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. त्याच्यावरती त्याचं पर्सेंटेज ठरत असतं. पण आपण मात्र तो सगळा विचार बाजूला ठेवतो आणि एवढंच करत नाही, त्याला एवढे मार्क मिळालेच पाहिजे होते, त्याला एवढे गुण मिळालेच पाहिजे होते, असं सारखं म्हणून आपण त्याला निराश करतो. परंतु हे काही योग्य नाही. मला मान्य आहे की स्पर्धा आहे, चांगल्या ठिकाणी प्रवेश मिळणं आवश्यक आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो की इतके या ठिकाणी अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. दहावी नंतर अकरावी बारावीला तुम्ही जरी सायन्सला गेलात तरी नंतर तुम्ही कॉमर्सला सुद्धा जाऊ शकता, लॉच्या अभ्यासाला सुद्धा जाऊ शकता. बरं, बारावी नंतर फक्त मेडिकलच आहे का? तसं नाही. फक्त डॉक्टरच व्हायचं का? असं नाही. मेडिकलमध्ये बायोलॉजी वगैरे सारखे विषय आहेत की त्याच्यामध्ये संशोधनाला एवढा मोठा वाव आहे. कायद्याच्या अभ्यासामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी कंपनी सेक्रेटरीट आहेत, सी ए आहे, कास्ट अकाउंटंट आहे, अशा प्रकारचे अनेक विविध मार्ग उपलब्ध आहेत. कॉम्प्युटरचं क्षेत्र तर आता नवीन नवीन एवढे शोध लागलेले आहेत, कॉम्प्युटरमधले भयं खूप मोठं वाव त्या ठिकाणी आहे. तर एकच मार्ग आहे असं समजून आपण जे काही शांत बसतो, निराश होतो, ते काही बरोबर नाही. आणि म्हणून मुलांना गुगलवर जाऊन त्यांच्या त्यांना कुठला अभ्यासक्रम आवडतो याचा शोध घ्यायला लावा. त्यांना तुम्ही योग्य मार्गदर्शन करा, चांगल्या तज्ज्ञाचा सल्ला घ्या आणि त्याला योग्य अशा मार्गाला लावा. अजिबात निराश होऊ नका. मुळात पालकांनी आपल्या मनातलं नैराश्य काढून टाकलं पाहिजे, ते समजदार आहेत. नाहीतर काय होतं बघा, मुलांच्या मनावर खूप परिणाम होतो आणि अनेकदा ते एक वेगळा विचार करू लागतात, नैराश्याकडे जाणारा. तसं काही होऊ देऊ नका. आणि ही सर्व जबाबदारी पालकांची आहे. विशेषतः निकालानंतर पालकांची फार मोठी जबाबदारी असते की घरातलं वातावरण आनंदी ठेवावं आणि असं वातावरण आनंदी ठेवा, त्यांना आशावादी ठेवा आणि त्यांना कितीही मार्क मिळाले तरी आनंदाने पेढे वाटा. हे पेढे वाटताना सुतकी चेहरा अजिबात करू नका. मो मक मनमोकळेपणाने हे पेढे वाटा, त्याला प्रेरणा द्या, आनंद द्या. पेढ्याचा आणि त्याच्या आनंदाचा गोडवा हा वाढवा, तरच या ठिकाणी त्याला आयुष्यात काहीतरी करावं असं वाटेल. एवढंच मला या ठिकाणी माझ्या मनोगतामध्ये सांगायचं होतं. आपण माझं हे मनोगत ऐकून घेतलं याबद्दल मी फार आपला आभारी आहे. लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही पाठवा. त्यामुळे इतरांनाही कळेल की आपण सुद्धा आपल्या घरामध्ये आशावादी वातावरण ठेवलं पाहिजे. धन्यवाद.